जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय दहावा विभूती योग श्लोक विसावा आहम सर्वभूत आशयस्थितः अहमादिश्च मध्यं च भूतानाम् अन्त एव गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विभूती योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना मी सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात वास करणारा आहे अर्जुना मीच सर्व प्राणीमात्रांच्या जन्माचा जीवनाचा अस्तित्वाचा आणि अंताचा कारण आहे याचा अर्थ मी या सर्व प्राणीमात्रांचा आरंभ मध्य आणि अंत आहे मी सर्व प्राण्यांचा निर्माता पालन करता आणि अंत करणारा आहे अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा सांगत आहेत की ते सर्व प्राणी मात्रांचा आत्मा आहेत आणि तेच सर्व प्राण्यांच्या कार्याचे कारण आहेत याला विभूती म्हणतात तसेच श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते सर्व प्राणीमात्रांचा जन्म जीवन अस्तित्व आणि विनाश किंवा विघटन यासाठी जबाबदार आहेत त्याला योग म्हणतात श्रीकृष्ण परमात्म्यांची शिकवण आपण अपन आपल्या मनात ठेवूया आपल्या अंतःकरणात श्रीमंत नारायण यांचे अस्तित्व सतत अनुभवूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थ पूर्ण करण्याचा प्रयत्न करून आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया अहमात्मा गुडाकेश केसर्वूताशयस्थिता अहमादिश्च अहमादिश्च मध्य भूताना अंतये श्रीमन्नारायणा जय श्रीमनारायण श्रीमद गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा अध्या श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करील श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमंत नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे hey श्रीमन नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमंत नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा करीतशे तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन अहमात्मा गुडाकेशा, सर्वभूत आशयस्थितः अहमादिश्च मध्यं च भूतानाम् अन्त एव च ॐ अहमात्मा गुडाकेश सर्वभूताशयस्थितः अहमादिश्च मध्यं च भूतानाम् अन्त एव च श्रीमन्नारायणा वचनं तव सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु जय श्रीमन्नरायण